संक्रांतीच्या निमित्ताने आणखीन एक खूप सुंदर लहान मुलांमध्ये गोष्ट केली जाते, ती म्हणजे पतंग उडवणं. पतंग ही फक्त लहान मुलांना आवडीची गोष्ट नाही, तर लहान थोर सगळ्यांनाच खूप आवडणारी गोष्ट आहे. कारण पतंग म्हणजेच मुक्त अवस्था. त्या भल्या मोठ्या आभाळामध्ये जेव्हा पतंग उडतो तेव्हा तो पाहताना सुद्धा किती मजा येते. का? कारण त्याचं ते स्वच्छंद, त्याचं ते मस्त, त्याचं उडणं, त्या आकाशाला टच करणं आणि हे सगळं आपल्याला सुद्धा आपल्या मनाला उभारी देणारं आहे. पण त्याचबरोबर त्या पतंगाचा मांजा मात्र आपल्या हातात असतो. म्हणजेच काय, तर स्वातंत्र्य तर देणारी आहेच ही संक्रांत. आपल्या सगळ्या भूतलावरच्या सगळ्या लोकांना नवीन चैतन्य, स्वातंत्र्य सर्व काही देणारी आहे. पण त्याचबरोबर आपल्याला भानही ठेवायचंय की आपण काय केलं पाहिजे, काय दुसऱ्यांना आवडेल, काय नाही आवडणार. आणि त्याचं भान जर आपण ठेवलं तर आपण सगळ्यांनाच खुशीचा प्रसाद किंवा खुशीचं वाण हे आपण आदान प्रदान करू शकतो. तर अशा रीतीने ही मकर संक्रांत जी आहे ती भारतात, संपूर्ण भारतात, प्रत्येक प्रांतात, सगळीकडे, भारताबाहेरही अनेक देशांमध्ये साजरी केली जाते.